नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा चालू आहे आता दहावी गणित भाग 1 बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न. तर बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न हा की दिलेलं एखादी किंमत जी आहे ते एखाद्या वर्ग समीकरणाचं मूळ आहे की नाही किंवा K ची किंमत काढा, या प्रकारचा प्रश्न हमखास बोर्डाच्या परीक्षेला येत असतो. त्यामुळे हा प्रश्न नीट समजून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये 10 नंबरच्या या व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न बघणार आहोत. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर फक्त एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर पटकन जाऊयात पुढे. तर दोन प्रश्न आहेत मित्रांनो. एक तर वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत की नाही ते ठरवा. म्हणजे x बरोबर 1 हे या वर्ग समीकरणाचं मूळ आहे का, त्याचबरोबर x बरोबर वजा 1 हे या वर्ग समीकरणाचं मूळ आहे की नाही ते आपल्याला ओळखायचंय. ओके, आणि त्याचबरोबर आणखी एक प्रश्न दुसरा आपल्याला बघायचा आहे की x बरोबर 3 हे मूळ असेल तर K ची किंमत काढा. तर हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते आपल्याला बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. तर आता हा पहिला प्रश्न या ठिकाणी आपण बघू. तर पहिला प्रश्न एकदम सोपा आहे. सर, वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती मुळे आहेत की नाही. तर यामध्ये बघा, या समीकरणाच्या दोन बाजू असतात. x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 याच्या दोन बाजू. एक बाजू आहे x वर्ग अधिक 4x वजा 5 आणि दुसरी बाजू जी आहे ती 0. 0 जी आहे ती उजवी बाजू. मी जर असा उभा राहिलो तर उजव्या बाजूला 0 आहे, डाव्या बाजूला x वर्ग अधिक 4x वजा 5 आहे. आपल्याला काय करायचंय, x बरोबर 1 ही किंमत आपल्याला या समीकरणाच्या डाव्या बाजूत ठेवायची आहे. डाव्या बाजूमध्ये ठेवून जर तुमचं उत्तर उजव्या बाजू इतकं म्हणजे 0 आलं तर ते मूळ आहे, नाहीतर मूळ नाही. बघा सांगतो, पहिला आपण इथं लिहू की x बरोबर 1 घेऊ. x बरोबर 1 घेऊ म्हणजे काय बाबा, डावी बाजू, आपली जी डावी बाजू आहे तर डावी बाजू आपल्याकडे आहे x वर्ग अधिक 4x वजा 5. आता एकच काम करायचंय, x च्या जागेवर 1 लिहायचं. x चा वर्ग म्हणजे एकाचा वर्ग अधिक 4x म्हणजे 4 गुणिले 1 वजा 5, एकाचा वर्ग 1 अधिक 4 1 4 आणि वजा 5, 1 अधिक 4 किती बाबा 5 वजा 5, पाचातून 5 गेले 0. बघा उजव्या बाजूला पण 0 आहे, मग इथं लिहायचं बरोबर उजवी बाजू, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू कशी आली, सारखी आली. डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी आहे म्हणून आपण म्हणू शकतो x बरोबर 1 हे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 चे मूळ आहे, चे मूळ आहे. ओके, म्हणजे इथं आपल्याला असं म्हणता येईल की बाबा x बरोबर 1 ही किंमत घेतल्यावरती उत्तर 0 येतं आपल्याकडं, डाव्या बाजू इतकंच येतंय, म्हणून आपल्याला म्हणता येईल की बाबा हे मूळ आहे. बरोबर, एकदम सोपा विषय आहे. x बरोबर 0 आलं म्हणून मूळ आहे, 0 आलं नसतं तर मूळ नसतं. आपण दुसरा या ठिकाणी मुद्दा बघूया. दुसऱ्या मुद्द्यामध्ये बघा x बरोबर वजा 1 घेऊ.
वजा 1 घेऊन बघा. एक्सच्या जागेवर आता काय करा, वजा 1 घ्या. आपली डावी बाजू काय बाबा, पहिली डावी बाजू लिहा. डावी बाजू, डावी बाजू आपल्याकडे आहे एक्स वर्ग अधिक 4x वजा 5. चला एक्सचा वर्ग म्हणजे वजा एकाचा वर्ग. आता एक्सच्या जागेवर वजा 1 लिहायचं, बाकी काहीच नाही करायचं. अधिक 4 गुणिले एक्सच्या ऐवजी 4 गुणिले वजा 1 आणि वजा 5. बघा वजा एकाचा वर्ग अधिक 1, 4 गुणिले 1 4, वजा आहे म्हणून वजा 4 आणि हे वजा 5. 1 वजा 4, एकातून 4 गेले 3, फक्त वजा 3 लिहायचं आणि हे वजा 5. वजा वजा, दोन संख्यांना समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होते. 3 आणि 5 8, इथं वजा 8 is not equal to 0. आपल्या किंवा उजवी बाजू, उजवी बाजू म्हणायचं, उजवी बाजू, उजवी बाजू, उजवी बाजू म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी आहे का? नाहीये. डावी बाजू तुम्ही शून्य, सॉरी, डावी बाजू वजा 8 आले आणि उजवी बाजू आपल्याकडे 0 आहे, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू इथं सारखी नाहीये. म्हणून आपण म्हणू शकतो की x बरोबर वजा 1 हे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 चे मूळ आहे का? तर मूळ नाही असं आपल्याला लिहिता आलं पाहिजे. मूळ नाही असं आपण या ठिकाणी स्पष्टपणे म्हणू शकतो. तर एकदम इझी प्रश्न आहे मित्रांनो, मूळ आहे की नाही हे ओळखणं खूप खूप खूपच सोपं आहे. तर आता आपण हा एक प्रश्न बघितला, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. त्या अगोदर याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. बघा पुढचा जर आपण प्रश्न बघितला तर पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही बघा तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल तर आपण त्यासाठी आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती आपण गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा एक कोर्स बनवलाय. प्रत्येक त्या या कोर्समधल्या प्रत्येक प्रकरणामध्ये म्हणजे गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आपण इथं बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर या व्हिडिओजमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली आणि त्याचबरोबर यावर्षी कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावर पण चर्चा केली. आणि तसेच आठवड्यातून 3 दिवस आपण लाईव्ह आपल्या ॲपवरती येऊन चर्चा करत असतो. ओके, तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त 49 रुपयामध्ये. 49 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला फी भरावी लागेल आणि या 49 रुपयामध्ये तुम्हाला गणित विषय सोपा जाईल आणि गणित तुम्हाला शिकता येईल. ओके, तर आता आपण तर तुम्ही हा जो कोर्स परचेस करा, आपल्या ॲपवरती तुम्हाला हा कोर्स बघायला मिळेल आणि आपल्या ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर या ठिकाणी पुढचं गणित बघा, हे गणित सुद्धा बऱ्याचदा आपल्याला येतं. हे बघा, जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 चे एक मूळ आहे, या वर्ग समीकरणाचे मूळ असेल तर K ची किंमत काढा.
तर बघा इथं लिहायचं x बरोबर 3 हे के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 चे मूळ आहे, चे एक मूळ आहे, एक मूळ आहे. ओके, मग हे मूळ असेल तर आपलं जे वर्ग समीकरण आहे म्हणून के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक्सच्या जागेवर 3 लिहायचंय. जिथं जिथं एक्स आहे तिथं तिथं 3 लिहायचंय, बाकी काहीच नाहीये. एक्सच्या जागेवर 3, बघा के गुणिले एक्स वर्ग आहे तर 3चा वर्ग वजा 10 गुणिले एक्सच्या ऐवजी 3 लिहायचं अधिक हे 3 आपल्या जाग्यावर बरोबर 0. के गुणिले 3चा वर्ग आपल्याकडे येतो 9 वजा 10 त्रिक आला 30 आणि अधिक हा 3 बरोबर 0. तर 9 गुणिले के 9 के वजा अधिक वजा बाकी 30तून 3 गेले 27, मोठ्या संख्येचं वजाचं चिन्ह बरोबर 0. आता 9 के बरोबर वजा 27 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 27, के आपल्या जाग्यावर 27 आपल्या जाग्यावर हे 9 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले 9, के बरोबर 9 त्रिक 27, तर के बरोबर 3 आलं. तर अशा प्रकारे प्रश्न सोडवता येईल. आता याच्यामध्ये काय होईल माहितीये का, या प्रश्नामध्ये इथं x बरोबर 3च्या ऐवजी 4 5 6 7 8 9 10 काही येईल आणि इथं के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3च्या ऐवजी के एक्स वर्ग वजा 12x अधिक 4 येईल, किंवा इथं असं येईल 7x वर्ग अधिक 8k अधिक 3 बरोबर 0. इथं कुठंही के असेल तर आपल्याला याच पद्धतीने आपल्याला ते गणित सोडवायचंय. म्हणजे गणित या प्रकारचं कुठलंही आलं तरी आपल्याला सोडवता आलं पाहिजे, अशा प्रकारे आपण तयारी केली पाहिजे. ओके, तर इथं तुम्हाला आजच्या चर्चेमध्ये आपण काय बघितलं की एखादी संख्या दिलेल्या समीकरणाचं मूळ आहे की नाही ते कसं ओळखायचं हे आपण बघितलं. त्या भागावर एक प्रश्न विचारला जातो किंवा K ची किंमत काढा या प्रकारचा प्रश्न. तर हे दोन्ही प्रश्न खूप महत्वाचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.